गटारी तुंबल्या, नागरिकांचे आरोग्य रामभरोसे. आजरा येथील गांधीनगरपैकी दरवाजकर कॉलनीतील गटारी तुंबल्या आहेत. नागरिकांचे आरोग्य पालिकेने रामभरोसे सोडल्याची खंत नागरिक व्यक्त करीत आहेत. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या कॉलनीत गतवर्षी एका बाजूची गटार तर दुसऱ्या बाजूची यावर्षी बांधण्यात आली, परंतु मागील काही महिन्यापासून गटारीची साफसफाई केली नाही. पाण्याचा योग्य निचरा होतच नाही. गटारीभोवती झुडपे, वेली उगवली आहेत तर परिसराला तळ्याचे स्वरूप आले आहे. यंदा आजरा व परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. आजरा नगरपंचायतीकडे वारंवार दाद मागूनही दखल घेतली जात नाही अशी तक्रार व्यक्त होत आहे. कॉलनीत नवीन नळ पाणी पाईपलाईन टाकताना केलेली खुदाई तसेच ज्या ठिकाणी पाईपचा जोड आलेला आहे त्या ठिकाणीच सांडपाणी साचत असल्यामुळे कीटकजन्य रोगांचा फैलाव होत आहे. रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गटारी स्वच्छ करून झुडपे, वेली तोडून पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात अशी तेथील रहिवाशांची मागणी आहे. घरफाळा, पाणीपट्टी, आरोग्य कर, दिवाबत्ती कर इत्यादी वेळेत भरून सुद्धा नगरपंचायत वेळेत सुविधा का पुरवत नाही असा सवाल तेथील रहिवासी शाहिद यांनी उपस्थित केलाय. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.